राम राम मंडळी, कसं आहे? बरं आहे ना? bailgada sharyat बघताय ना? अहो बघायलाच पाहिजे, कारण खेळ आहे आपल्या रक्तातला खेळ आहे, आपल्या मातीचा. मित्रांनो, काल आपल्या चॅनलला खऱ्या अर्थानं khel pairyancha हा व्हिडिओ पडला आणि त्याला भरभरून प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिला. आणि हा प्रतिसाद एका बाजूला चालू असतो ना, दुसऱ्या बाजूला व्हॉट्सअपवर एक मेसेज आला 9-9:30च्या दरम्यान संध्याकाळी एक मेसेज आला की सर जरा तुमच्याशी 2 मिनटं बोलायचे. आला म्हटलं अननोन नंबर आहे आणि कसं बोलायचं म्हणून तुम्ही चेक केलं एकदा, तर बघितलं की आम्ही एक दोन बैलगाड्याच्या ग्रुपवर वगैरे त्याच्यासोबत ॲड आहोत. म्हणून म्हटलं ठीक आहे चल तर बोलूया. म्हटलं हां ठीक आहे कर कॉल म्हटलं. तर तो फोन आला, एक मुलगा होता, म्हणजे मुलगा म्हणजे समोर कोण माणूस आहे ते एवढं सांगू शकत नाही, पण मुलगा वाटला मला जरा एक साधारणतः, जो एक 4-5 वर्ष झालं या बैलगाडा क्षेत्रामध्ये स्वतःचं नाव लौकिक करण्यासाठी झटतोय. तर म्हटलं बोल की रे बाबा, का फोन केला आहे, म्हणजे कशा काय उद्देश होता फोन करायचा? म्हटलं नाही सर, तुमचा खेळ पायऱ्याचा व्हिडिओ बघितला, त्याच्या आधीचे सुद्धा तुमचे व्हिडिओ रेग्युलर बघतो, व्हिडिओ खूप चांगले असतात, तुम्ही मोठमोठ्या बैलांचे paire सांगतात, सगळं चांगलं, पण ते सगळे एका बाजूला. आणि दुसरा माझा मुद्दा हा की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये म्हणताय की ही मातबर बैल एवढे टॉपचे paire केले ते त्यामुळे ते नक्कीच हिंदकेसरी गुलाल घेतील घेतील. पण मी सांगतोय तुम्हाला सर, आणि पैज लावून सांगतोय की येणाऱ्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला नवीन चेहराच पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा मानकरी मिळेल. तर म्हटलं हे तू कसं काय सांगू शकतो? तर म्हटलं सर पैज लावा. मी पैज लावून सांगतोय की येणाऱ्या पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये तुम्हाला नवीन चेहराच हिंदकेसरीचा मानकरी मिळेल. मी म्हटलं नाही तसं तू म्हणतोय ते बरोबर पण नाही, कारण पुसेगावच्या ह्या सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आपण बघतोय दरवर्षी नवीन नवीन बैलाला मिळतो, असं भरपूर वेळा जाणवलेलं आहे, त्यामुळे होऊ शकतं. म्हटलं नाही होऊ शकतं नाही. म्हटलं मी पण गेली 5-6 वर्ष झालं बैलगाडा sharyat बघतो या, मला सुद्धा नाद आहे, माझा घरचा सुद्धा बैल आहे, त्यामुळे मी सुद्धा 100% सांगतो की सेवागिरी महाराजांचा जो आशीर्वाद आहे तो नवीन बैलालाच मिळणार, हे माझ्यातर्फे 101% म्हणजे खरं आहे म्हटलं. तर मी म्हटलं मग फिरकी घ्यायची म्हणून त्याला म्हटलं मग तुला असं म्हणायचं का की तुझ्याच बैलाला हिंदकेसरी गुलाल वगैरे मिळेल पहिला नंबर? म्हटलं नाही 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 सर, तसं काय नाही, माझा तो उद्देश नव्हता. माझा बैल 2 नंबर मधला आहे, म्हणजे त्यानं आत्तापर्यंत फक्त 1-2 मैदानामध्येच गुलाल केलेला आहे, पण आम्ही गरीब बैलगाडा मालक आहे, त्यामुळे आमच्या अजूनपर्यंत काय कुठं बाईट बीट काय पडलेली नाही नाही, त्यामुळं मी माझ्या बैलाकडून एवढी अपेक्षा ठेवत नाही, कारण एवढा चांगला पायरा पण मला भेटणार नाही त्या पुसेगावसारख्या मैदानात गुलाल घेण्यासाठी. पण तरी पण मी जर तोपर्यंत पायरा झाला तर पुसेगावच्या मैदानामध्ये बैल नेणार आहे, नुसते फाटी दाखवून पळून आला तरी मला समाधान नाही, गट नाही काढला काय नाही काढला तरी पण मला समाधान नाही, पण मी जाणार आहे. म्हटलं बरं मग एवढं छाती टोकून सांगण्याचा काय उद्देश? नाही म्हटलं सर, तुम्ही दरवेळी जेव्हा पण तुमचे व्हिडिओ बघतो त्यात मोठ्या बैलांचीच नाव वाचता, तुम्ही सगळं करता, खरं गोष्ट आहे, पण बारक्या बैलगाडा मालकांचं वगैरे काय असं कोण नाव घेत नाही. नाही रे म्हटलं मी व्हिडिओमध्ये असं सुद्धा म्हटलं आहे की नवीन चेहरासुद्धा आपल्याला मिळू शकतो. म्हटलं सर तुम्ही असं म्हटलं की नवीन चेहरा मिळू शकतो, पण ठामपणे म्हणताय का? पण म्हटलं मी ठामपणे म्हणतोय की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला नवीन चेहराच मिळणार. म्हटलं एवढं तू ठामपणे का म्हणतोय? तर म्हटलं मग पैज लावा. म्हटलं अरे म्हटलं हा खेळ पायऱ्यांच्यावरनं खेळ पैशाचा सुरू होईल, पैज लावायची म्हटलं तर. म्हटलं नाही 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 नाही, पैज लावायची ती पैशाची लावायची नाही. म्हटलं मग कसली पैज लावायची? म्हटलं जर मी सांगितल्याप्रमाणे जर पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये जर नवीन चेहरा गुलालात आला, नवीन चेहऱ्याला 1 नंबरचा मानकरी आणि गुलाल मिळाला तर तुम्ही माझी मुलाखत घ्यायला यायची. अरे म्हटलं ती तर मी तुझी अशी पण मुलाखत घ्यायला येतो जर तू म्हणतोयस तर, म्हटलं जवळ असेल तर नक्कीच लवकरच येईन मी तुझी मुलाखत घ्यायला. म्हटलं नाही नाही सर, आता मुलाखत तेव्हाच देणार मी तुम्हाला जर माझं दिलेला शब्द खरा ठरला तर. आयला त्याचा कॉन्फिडन्स बघून त्याच्याशी भरपूर वेळ म्हणजे 7-8 मिनटं बोलत होतो. नक्कीच कुठेतरी असं जाणवलं की त्याला बैलगाडा क्षेत्रातली नक्कीच चांगली माहिती आहे, त्याचा बैल वगैरे असेल वगैरे, त्याच्या स्टेटसला सुद्धा फोटो दिसला त्याच्या बैलासोबतचा. म्हणजे नक्कीच प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असतं की तो गुलाल मिळावा आणि नवीन म्हणजे मातबर बैल जिंकावं, म्हणजे दुसऱ्या बैलगाडा मातबर बैल जिंकत राहू नये तर नवीन नवीन चेहरे उजेडात यावे असं त्याला सुद्धा वाटत होतं. तर मी त्याला म्हटलं नक्कीच आपली लागली पैज आणि जरी तू पैज हारलास, समजा मातबर बैल जरी जिंकला तरी मी तुझी मुलाखत घेणार आणि जरी तुझा शब्द खरा ठरला तरी मी मुलाखत घेणार. म्हटलं नाही नाही सर, पैज आपली तीच, जर मी सांगितलेला शब्द खरा ठरला तरच माझी मुलाखत घ्यायला यायची आणि माझ्या बैलासकट माझी मुलाखत वगैरे घ्यायची. म्हटलं अरे 100% घेऊ, कारण आपल्या चॅनलला जसं शक्य होईल तेवढं आपण मुलाखत घेण्याचा प्रयत्न करूच करू. बाकी काय अजून म्हणतो नाही, म्हटलं बाकी खूप चांगलं आहे वगैरे, पायऱ्याची वगैरे अडचण येते म्हणून आम्हाला मालकांना चांगल्या पद्धतीचं paire मिळत नाही, त्यामुळे आम्ही प्रत्येक मैदानामध्ये 2 मैदानामध्ये गुलाल झाला, तो पण चौथ्या पाचव्या सहाव्या नंबरचा झाला आहे म्हटला. त्यामुळे खूप अडचणी येतात येतात, पण त्या सगळ्या फेस करून त्यात आणखीन असं होतं की आम्ही एका मैदानामध्ये एक किंवा लयच ताकद लागली तर 2 चिठ्ठ्या टाकतो, पण मोठी मोठी बैलगाडा मालक असतात ते 4 आणि 5 5 7 7 चिठ्ठ्या टाकतात. तो एक नुकसान आम्हाला खूप मोठं होतं. म्हटला ह्या गटात पळत नाही, त्या गटात पळत नाही, त्यामुळे आम्हाला नक्की कळत नाही, त्यामुळे आमचं लॉस तिथं होतं. म्हटलं खऱ्या अर्थानं हा नियम जो बैलगाडा संघटनेवर सुद्धा चर्चा चाललेली असते की तो नियम लागू व्हावा की एक बैलगाडा मालक आणि एकच चिठ्ठी, आणि ते फक्त हिंदकेसरी मैदान नाही, सगळ्या सरसकट मैदानासाठी एक मैदान आणि एकच चिठ्ठी हा नियम लागला पाहिजे, तर नवीन बैलगाडा मालक उजेडात येतील असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हटलं नाही, हा मुद्दा तर मी पण मानतोय आणि त्यासाठी नक्कीच बैलगाडा संघटनासुद्धा त्यासाठी भरपूर दिवस चर्चेत आहे, नक्कीच तो मुद्दा लवकरच रास्त होईल. त्यानंतर त्यानं त्या मागच्या व्हिडिओचा सुद्धा जिकर केला, ज्यामध्ये आपण एका बैलगाडा मालकाला जी दुखापत झाली होती गरीब बैलगाडा मालकाच्या खोंडाला, त्याच्याबद्दल सुद्धा व्हिडिओ मुलाखत घेतली होती 2 दिवसापूर्वी. त्या मुलाखतीबद्दल पण तो म्हटला सर असं भरपूर वेळा जाणवतं की जेव्हा नवीन बैल मातबर बैल त्या फेऱ्यात असतो तेव्हा शेजारच्या कडेच्या गाड्यांना वगैरे लोकं बुजवतात, हे करतात, तर त्या घटना पण व्हायला नाही पाहिजेत, त्याच्यामुळे अपघात होतात, हे होतात, नुकसान होतं. म्हटलं त्यासाठी पण आपण व्हिडिओ टाकलाच होता की शक्यतो की प्रेक्षकांनी असेल दुकानदारांनी आपले जे गाडी वगैरे असेल ते लांब टाकावे. बघूया आपण तुमचं काय मत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं खेळ पायऱ्याच्यामध्ये आपण बरेच paire सांगितले होते आणि असं वाटतं की जेवढे टॉपचे paire आहेत त्यामुळे गाड्या टॉपनं पळतील पळतील, पण तरीही कुठं पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सलग विजेता राहणारी क्वचितच अशी उदाहरणं असतील, माझ्या म्हणजे माहितीतसुद्धा अशी म्हणजे कमीच असतील. त्यामुळे त्याचं म्हणणं पण एकाच बाजूला पडतं की नवीन चेहरा उगवेल, पण बघूया काय होते ते. पण नक्कीच असं म्हटलं जातं की पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल ज्या बैलाला मिळतो तो वर्षभर गुलाला चांगल्या पद्धतीने राहतो असं म्हटलं जातं. बघूया काय होतं. पण तुमचं मत काय आहे की यंदाचा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाचा गुलाल कोण नावावर करेल? कारण चांगली चांगली बैल आहेत असं म्हटलं जातं. bakasur आणि chikya आहे, म्हणजे नक्कीच मातबर जोडी आहे, mathur आणि गोडचा सर्जा आहे, म्हणजे ती पण एक मातबर जोडी आहे, सर्जा आणि बादल आहे. त्यानंतर चिमण्यासोबत पण मला वाटतं सर्जा की पाखरे असं काहीतरी चाललेली आहे चर्चा.
जी लक्ष आणि सचिन ही टॉपची जोडी होती आदतची, तीसुद्धा तेवढ्या ताकदीनं पळते आदतची. म्हणजे असे भरपूरसे paire आपण कालच्या व्हिडिओमध्ये रिव्हील केलेत, ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यात ही काही धप्पे पडतीलच पडतील. पण तुमचं मत काय की पुसेगावचा हिंद केसरीचा मैदानाचा गुलाल कोण घेईल, कमेंट नक्की करा. आणि ही लागलेली पैज नक्कीच आपण सार्थक करू. जर नवीन पायरा, नवीन चेहरा उजेडात आला तर नक्कीच त्यांची मुलाखत घेऊ. तोपर्यंत त्यांनी सांगितलं की माझ्याबद्दल फक्त नाव वगैरे कुठं जाहीर करू नका. म्हटलं हरकत नाही, 100% भावा विश्वास ठेव, नक्कीच आपण असं करू. आणि आपण नक्कीच असं म्हणू की नक्कीच नवीन बैलगाडा मालक असेल कोण असेल नक्कीच उजेडात पण यावा, असं माझंही मत म्हणणं. बघूया तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम, चला.